Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये एक हजार पाचशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पश्चिम बंगाल येथील घटनेच्या निषेधार्थ दिग्रसच्या डॉक्टरांचा उद्याला चोवीस तासाचा बंद. तर डॉक्टरांच्या संघटना, आम्ही दिग्रसकर सामाजिक संघटना, शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय, सामाजिक संघटनांचा उद्या भव्य मूक मोर्चा. पश्चिम बंगालमधील कोलकाता येथील आरजी कार मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटलच्या पीजी इंटर्न महिला विद्यार्थिनी डॉक्टरची क्रूरपणे सामूहिक अत्याचार करून निर्घृण हत्या केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ उद्या दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवार सकाळी सहा वाजतापासून ते अठरा ऑगस्टच्या सकाळी सहा वाजेपर्यंत Digras डॉक्टर असोसिएशन व I M चे सर्व डॉक्टर स्वतःचे क्लिनिक व हॉस्पिटल बंद ठेवणार आहे. तसेच उद्या शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून भव्य निषेध रॅली निघणार आहे. या रॅलीमध्ये Digras doctor association, I M A संघटना, आम्ही दिग्रसकर सामाजिक संघटना, शहरातील महाविद्यालय, शाळा, अनेक सामाजिक संघटना, हजारो विद्यार्थी, शिक्षक, वकील संघटना यासह शहरातील अनेक सामाजिक संघटना यामध्ये सामील होणार आहे. तर Digras तालुका बार असोसिएशनने उद्या लेखणी बंद आंदोलन जाहीर केले आहे.
कलकत्ता येथील आरजी कार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या पोस्ट ग्रॅज्युएट इंटर्न डॉक्टरवर दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सामूहिक बलात्कार करून तिची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली, या घटनेचा Digras डॉक्टर असोसिएशनतर्फे आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आज या निषेध कार्यक्रमात आम्ही सर्व Digras डॉक्टर असोसिएशनच्या सर्व सदस्यांनी तहसील कार्यालय येथे निवेदन सुद्धा दिलेले आहे. परंतु घडलेली घटना ही अतिशय निंदनीय अशी व माणुसकीला काळीभा काळीमा फासणारी आहे आणि या घटनेची संवेदनशीलता सर्व समाज माध्यमाला कळली पाहिजे म्हणून आम्ही उद्या दिनांक सतरा ऑगस्ट रोज शनिवारला एका निषेध रॅलीचे आयोजन केलेले आहे. ही निषेध रॅली शिवाजी चौक ते तहसील कार्यालय इथपर्यंत जाणार आहे. मी दिग्रसकर सर्व नागरिकांना, सर्व जनतेला, सर्व सामाजिक संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांना आवाहन करतो की त्यांनी या निषेध रॅलीमध्ये समा सहभाग नोंदवावा व आपला निषेध नोंदवावा ही विनंती. धन्यवाद.
कलकत्ता येथे जो काही अमानुष प्रकार झालेला आहे त्या संदर्भात संपूर्ण भारत हादरून गेलेला आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ डॉक्टर असोसिएशननी आज दिग्रस येथे मूकमोर्चा काढला. तसेच उद्या दिग्रस येथे सतरा तारखेला मूकमोर्चाचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये आम्ही दिग्रसकर संघटनेचा पाठिंबा त्यांना असणारच आहे आणि आम्ही असं आवाहन करतो दिग्रसमधील सर्व जनतेला की त्यांनी सुद्धा या मूकमोर्चामध्ये सामील व्हावं, कारण जे काही प्रकार घडला तो उद्या आपल्याकडेही होऊ शकतो आणि अशी वेळ येऊ नये या हेतूने आपण सर्वांनी ती जी जे काही डॉक्टर होते ती आपल्या भारताचीच लेक आहे आणि आपल्या सगळ्यांचा या डॉक्टर असोसिएशन सोबत जे काही आपल्याला ते ट्रीटमेंट देतात, जे काही आपली सेवा करतात, कुठंतरी आपलंही एक नागरिक म्हणून एक कर्तव्य बनते की असा जर अमानुष प्रकार होत असेल आणि यामध्ये काही राजकीय जे लोक आहे, गुंड आहे, यांनी येऊन पुरावे सुद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे अशा या काळीमा फासणाऱ्या घटनेला या निषेधार्थ आम्ही सर्वजण उद्या या मोर्चामध्ये, या मूकमोर्चामध्ये सामील होऊ आणि त्यांना समर्थन करू. धन्यवाद.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की कोलकाता येथे मेडिकल कॉलेजमधील जो प्रकार घडला आहे त्यासाठी संपूर्ण देश हा हादरून गेलेला आहे. उद्या दिनांक जो शनिवार या दिवशी जो काही बंदचा आज मेडिकल असोसिएशन आणि डी डी एनी जो निवेदन दिलं आहे त्याबद्दल आम्ही सुद्धा त्यांना समर्थन करतो. उद्या बंदच्या या रॅलीमध्ये आमचा विद्यानिकेतन परिवार, विद्याभारती परिवार, के जी एस परिवार तसेच आर व्ही टी एच परिवार पूर्ण यामध्ये आम्ही संमती देऊन आम्ही सर्व यामध्ये सहभागी होणार आहोत. तसेच मी आवाहन करतो की दिग्रसमधील सर्व शैक्षणिक संस्थांनी या रॅलीसाठी आणि या निषेध म्हणून सर्वांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.